नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवणार आहोत भरलेलं वांगं. भरलेलं वांगं बनवण्यासाठी मी इथं वांगे चिरून धुवून घेतले आहेत, अशा प्रकारे कट केले आहेत. त्यासाठी लागणार आहे हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला, ठेचलेला लसूण, जिरे मोहरी, मीठ, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आणि बारीक चिरलेला कांदा. चला तर आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग बनवूया. स्टफिंग बनवण्यासाठी इथं हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतले आहे. त्यामध्ये हा लसूण, कांदा, एक चमचा लाल तिखट, हळद, किचन किंग मसाला आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. अगदी थोडंसंच पाणी टाकून मिक्स करू. आता हे स्टफिंग बनवलेलं वांग्यामध्ये भरून घेऊ. आपल्या वांग्यामध्ये स्टफिंग भरून झाले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेऊ आणि त्यामध्ये ही वांगे सोडू. ही वांगे आपल्याला 4 ते 5 मिनटं तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता ही वांगे आपण झाकून ठेवू. वांगे आपण मध्ये मध्ये हलवून घेऊ आणि वांगी नरम झाली की मग यामध्ये थोडंसं पाणी टाकू. तर बघा, आपली वांगी आता नरम झाली आहे, ती अर्धवट शिजली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू आणि परत 2 मिनिटासाठी याला शिजू देऊ. बघा, आपल्या भाजीला उकळी आली आहे, तयार झाली आहे आपली भाजी आता. बघा, तयार झाली आपली भरलेल्या वांग्याची भाजी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.